श्रीमती स्मिता रघुनाथ शेट्टे.
तर सध्या बीडीडीकरांच्या घराचं स्वप्न पूर्ण होतंय आणि बीडीडीकरांना 556 रहिवाशांना आज घरांचा ताबा दिला जातोय. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि Mahayuti मधील सोबतच Mahavikas आघाडीमधील काही महत्त्वाचे नेते या व्यासपीठावर उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज बीडीडीकरांची स्वप्नपूर्ती होताना दिसतेय.
मूळ भाडेकरू कैलासवासी सीताराम शेट्टे होते. स्मिता रघुनाथ शेट्टे या 1967 साली विवाहापासून कुटुंबासह 58 वर्ष बीडीडी चाळीतील या खोलीत वास्तव्यास होत्या.
पहिल्या टप्प्यातील घरांच्या चाव्या दिल्या जात आहेत. 556 रहिवाशांना या घरांचा ताबा मिळणार आहे.
स्मिता रघुनाथ शेट्टे मान्यवरांच्या हस्ते त्यांना घराची चावी प्रदान करण्यात येत आहे.
तर गेल्या अनेक महिन्यांपासून बीडीडी वासी आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पाहत होते आणि तेच स्वप्नपूर्ती आज घडतीये.
यानंतर श्रीमती पद्मावती मोहन राणे, वय आहे त्यांचं 75, चाळ क्रमांक 30, खोली क्रमांक 53.
556 रहिवाशांना घराचा ताबा मिळणार आहे.
मूळ भाडेकरू कैलासवासी शंकर सीताराम राणे हे सन 1940 पासून या खोलीत वास्तव्यास होते आणि पद्मावती राणे यांचे सासरे 1940 पासून बीडीडी चाळीत या खोलीत वास्तव्यास होते.
वरळी BDD Chawl पुनर्विकास प्रकल्पातील 556 रहिवाशांच्या प्रशस्त घरात राहण्याचं स्वप्न आज प्रत्यक्षामध्ये येत आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळानं उभारलेल्या दोन पुनर्वसित इमारतींमधील घरांच्या चाव्या वाटपाचा कार्यक्रम आज हा पार पडतोय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते बीडीडी वासियांना या चाव्या दिल्या जात आहेत.
पद्मावती मोहन राणे.
वरळी आणि नामजोशी मार्ग नायगाव येथील बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प हा खरं तर राज्य शासनाचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे.
यानंतर श्रीमती शुभांगी सदाशिव गुरव, वय 75, चाळ क्रमांक 30, खोली क्रमांक 75.
शिवसेना पक्षप्रमुख आणि तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली 1 ऑगस्ट 2021 रोजी या प्रकल्पाचा शुभारंभ झालेला होता.
Shubhangi Gurav हे मूळ खोलीधारक आहेत. श्रीमती गुरव या 1982 पासून एकत्रित कुटुंबासह याच खोलीत 40 वर्ष वास्तव्यास होत्या.
त्यामुळे गेली 100 वर्ष 160 चौरस फुटांच्या खोलीत राहणाऱ्या रहिवाशांना आता 500 चौरस फुटांच्या अलिशान अशा 2 BHK घरामध्ये राहता येणार आहे आणि हीच बीडीडीकरांची स्वप्नपूर्ती आज होताना दिसतीये.
शुभांगी सदाशिव गुरव.
आज पहिल्या टप्प्यातील 556 रहिवाशांना घरांचा ताबा दिला जातोय.
यानंतर चंद्रकांत गोविंद बावडेकर, वय 75, चाळ क्रमांक 9, खोली क्रमांक 63.
वरळी BDD Chawl पुनर्विकास प्रकल्पात एकूण 121 जुन्या चाळींमधील 9689 रहिवाशांचं पुनर्वसन होणार आहे.
मूळ भाडेकरू गोविंद बावडेकर होते. त्यानंतर ही खोली चंद्रकांत गोविंद बावडेकर यांच्या नावे पात्र करण्यात आली.
म्हाडातर्फे 40 मजल्यांच्या 34 पुनर्वसन इमारती या ठिकाणी उभारल्या जात आहेत आणि या प्रकल्पाअंतर्गत जांभोरी मैदान आणि डॉक्टर आंबेडकर मैदानाचं जतन केलं जाणार आहे.
चंद्रकांत बावडेकर 1950 पासून 75 वर्ष सदर खोलीत वास्तव्यास होते.
जुन्या चाळीतील एका इमारतीचे जैसे थे जतन करून तिथं संग्रहालय देखील उभं केलं जाणार आहे.
चंद्रकांत गोविंद बावडेकर.
तर अशी ही बीडीडीकरांची स्वप्नपूर्ती आपण होताना पाहतोय. 556 रहिवाशांना आज त्यांच्या घराचा ताबा दिला जातोय. गेली 100 वर्ष 160 चौरस फूट या घरामध्ये राहणाऱ्या या सर्व बीडीडीकरांना आता 500 स्क्वेअर फूटच्या घरामध्ये राहता येणार आहे.
चंद्रकांत गोविंद बावडेकर यांना चावी प्रदान करण्यात येत आहे. यानंतर फुलाबाई जगन्नाथ भोसले.
त्यामुळे ही बीडीडीकरांची नक्कीच स्वप्नपूर्ती मानली जाते.
फुलाबाई जगन्नाथ भोसले, वय 75, चाळ क्रमांक 31, खोली क्रमांक 3.
दोन टप्प्यामध्ये या चाव्यांचं वाटप केलं जाणार आहे. आज पहिल्या टप्प्यामधील 556 रहिवाशांना या घरांचा ताबा दिला जातोय.
फुलाबाई जगन्नाथ भोसले.
2017-2020 रहिवाशांची पात्रता निश्चित करण्याचं काम झालं. बायोमेट्रिक सर्वेक्षण आणि इतर तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाल्या. अशा विविध प्रक्रिया झाल्या, पूर्ण सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या.
फुलाबाई जगन्नाथ भोसले यांना चावी प्रदान करण्यात येत आहे.
2020-2021 मध्ये रहिवाशांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये स्थलांतरित करण्याचं देखील काम करण्यात आलं. 1 ऑगस्ट 2021 मध्ये वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प बांधकाम सुरू झालं.
यानंतर विजय श्रीधर कासले. विजय श्रीधर कासले.
तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या हस्ते या प्रकल्पाचा शुभारंभ झाला. 14 ऑगस्ट 2025 मध्ये म्हणजे आज पहिल्या टप्प्यातील 556 पुनर्वसन सदनिकांचं हस्तांतरण केलं जात आहे.
विजय श्रीधर कासले.
2015 मध्ये खरं तर बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाचा निर्णय झालेला होता आणि म्हाडाला ही जबाबदारी देण्यात आलेली होती. तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीसांकडून वरळी पुनर्विकास कामाचं भूमिपूजन पार पडलं आणि त्यानंतरच या चाळींचा पुनर्विकास हाती घेण्यात आला. त्यामुळे असे आनंद आपण या बीडीडीकरांच्या चेहऱ्यावर पाहतोय.
विजय श्रीधर कासले.
या कार्यक्रमाला खरं तर स्थानिक आमदार म्हणून आदित्य ठाकरे यांना देखील बोलवण्यात आलेलं होतं, मात्र आदित्य ठाकरे या कार्यक्रमाला अनुपस्थित आहेत. सध्या मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या हस्ते या चाव्यांचं वाटप केलं जात आहे.
यानंतर जुलियस डिसोजा. जुलियस बॅप्टिस्टा डिसोजा.
तर सध्यातली ही दृश्य आपण पाहतोय. माटुंग्यातील यशवंत नाट्य मंदिरातली ही दृश्य आहेत. बीडीडी वासियांची स्वप्नपूर्ती होते. बीडीडी वासियांना घरांच्या चाव्या दिल्या जात आहेत. 556 रहिवाशांना घरांचा ताबा दिला जातोय आणि हाच सोहळा या ठिकाणी सुरू आहे.
यानंतर श्रीमती विजया रमण मयेकर. विजया रमण मयेकर. विजया रमण मयेकर.
मुंबईत वरळी, नायगाव आणि नामजोशी मार्ग इथं बीडीडी चाळी असून यांचा पुनर्विकास म्हाडाच्या माध्यमातून केला जातोय आणि त्यातीलच पहिल्या टप्प्यातील या घरांचा ताबा यांना दिला जातोय. सुमारे 92 एकर जागेवर 195 बीडीडी चाळी असून त्यामध्ये 15,593 सदनिका, गाळे आणि व्यावसायिक स्टॉल्स आहेत. बीडीडी चाळींचा टप्प्याटप्प्यानं पुनर्विकास केला जाणार आहे.
शशिकांत गणपत करगुटकर.
रहिवाशांना 500 चौरस फुटांची सदनिका दिली जाणार आहे आणि त्याची सुरुवात आता झालेली आहे.
शशिकांत गणपत करगुटकर.
पहिल्या टप्प्यातील 556 रहिवाशांना त्यांची सदनिका मिळालेली आहे. त्यांचं अलिशान असं घर देखील मिळालेलं आहे.
हा आनंदाचा क्षण कॅमेरामध्ये कैद होतोय.
आपण आनंद पाहतो या रहिवाशांच्या चेहऱ्यावर काहींना अश्रू देखील अनावर झालेले आहेत.
शशिकांत गणपत करगुटकर.
आपलं मोठ्या घरामध्ये राहण्याचं स्वप्न या बीडीडी वासियांचं पूर्ण झालेलं आहे. गेले अनेक वर्ष एका छोट्याशा घरामध्ये राहिलेले हे बीडीडी वासीय आज एका मोठ्या घरामध्ये जाणार आहेत आणि त्यांचे स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
त्यानंतर देवानंद सुरतचंद ढिका.
556 रहिवाशांना त्यांच्या घराची चावी मिळालेली आहे.
देवानंद सुरतचंद ढिका. देवानंद सुरतचंद ढिका.
1920-1925च्या दरम्यानमध्ये ब्रिटिश सरकारकडून या बीडीडी चाळी बांधण्यात आलेल्या होत्या. बीडीडीचं पूर्ण नाव बॉम्बे डेव्हलपमेंट डिपार्टमेंट असं होतं आणि ब्रिटिशांच्या काळात मुंबईमध्ये रोजगाराच्या निमित्तानं येणाऱ्या कामगारांच्या आणि स्थलांतरितांच्या निवासाच्या सोयीसाठी बीडीडी चाळी बांधण्यात आलेल्या होत्या. आणि नंतरच्या काळामध्ये गिरणी कामगार आणि अल्प उत्पन्न गटातील कुटुंबासाठी त्या महत्त्वाच्या ठरल्या आणि गेली अनेक वर्ष हे कुटुंब या बीडीडी चाळींमध्ये राहत आहेत.
देवानंद सुरतचंद ढिका. यानंतर प्रमोद बाळकृष्ण शेलार. प्रमोद बाळकृष्ण शेलार.
गेली 100 वर्ष 160 चौरस फुटाच्या घरामध्ये राहणारे हे बीडीडी वासीय आता 500 स्क्वेअर फुटाच्या घरामध्ये जाणार आहेत. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आपण हा आनंद पाहतोय.
प्रमोद बाळकृष्ण शेलार.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या बीडीडी वासियांना त्यांच्या घराच्या चाव्या दिल्या जात आहेत.
जोरदार टाळ्या वाजवून आपण देखील यांच्या आनंदात सामील व्हायचं आहे. सीमा सुरेश सावंत.
सर्वांच्याच चेहऱ्यावर आपण आनंद पाहतोय.
सीमा सुरेश सावंत.
दोन टप्प्यांमध्ये या चाव्यांचं वाटप केलं जाणार आहे, घरांचा ताबा दिला जाणार आहे.
सीमा सुरेश सावंत.
आज पहिला टप्पा पार पडतोय आणि या पहिल्या टप्प्यामध्ये 556 रहिवाशांना त्यांच्या घराचा ताबा दिला जाणार आहे.
यानंतर विश्वजित जयसिंग भोसले. विश्वजित जयसिंग भोसले. विश्वजित जयसिंग भोसले.
तर मुंबईतील बहुप्रतीक्षित बीडीडी चाळींच्या पुनर्विकास प्रकल्पानं रहिवाशांच्या जीवनामध्ये एक नवीन अध्याय सुरू केलेला आहे.
त्यानंतर बजरंग शंकर काळे.
या प्रकल्पाच्या माध्यमातून जुन्या लहान खोल्यांच्या जागी आता आधुनिक सुविधांनी युक्त असं प्रशस्त घर या बीडीडी वासियांना मिळणार आहे.
बजरंग शंकर काळे.
त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचा आपण आनंद पाहू शकतोय. वरळीतील बीडीडी चाळींच्या पुनर्विकास प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे आणि याच पहिल्या टप्प्यामधील 556 रहिवाशांना त्यांच्या हक्काचं घर दिलं जात आहे.
बजरंग शंकर काळे
या टप्प्यामध्ये म्हाडाच्या मुंबई मंडळानं दोन पुनर्वसित इमारती उभारलेल्या आहेत आणि या इमारतींमधील 556 रहिवाशांना त्यांच्या नव्या घरांच्या चाव्यांचं वाटप केलं जात आहे.
आणि कृष्णाबाई काळे. कृष्णाबाई काळे. कृष्णाबाई काळे.
तर स्थानिक आमदार आदित्य ठाकरे यांनाही या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलेलं होतं.
कृष्णाबाईंनी सर्वात आधी घर रिकामं करून म्हाडाला सुपूर्द केलं होतं, त्यामुळे जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया.
वरळी आणि नामजोशी मार्ग हे त्यांच्या म्हणजे येथील बीडीडी चाळी या त्यांच्या मतदारसंघामध्ये येतात म्हणून त्यांना त्याचं आमंत्रण देण्यात आलेलं होतं.
कृष्णाबाई काळे,
काही दिवसांपूर्वीच या प्रकल्पाची नियमित पाहणी देखील करण्यात आलेली होती.
आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच हा प्रकल्प पूर्णत्वास जात आहे.
गणेशोत्सवापूर्वी रहिवाशांना घरांचा ताबा मिळावा यासाठी आदित्य ठाकरे यांनी पाठपुरावा देखील केलेला होता. मात्र आजच्या या कार्यक्रमाला ते अनुपस्थित आहेत आणि आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा संपूर्ण कार्यक्रम पार पडतोय. तर एका बाजूला आपण या घरांची दृश्य पाहतोय, कशा प्रकारची घरं या बीडीडी वासियांना मिळणार आहेत.
मान्यवरांच्या हस्ते त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
प्रशस्त आणि सगळ्या सोयी सुविधा असलेली ही घरं बीडीडी वासियांना मिळणार आहेत.
धन्यवाद. सर्वांना आसनस्थ होण्याची विनंती. वित्तीय दूरदृष्टी, शिस्तबद्ध आर्थिक नियोजन आणि विकासाभिमुख धोरणं यामुळे महाराष्ट्रातील पायाभूत प्रकल्पांना आर्थिक बळ देणारे वरळी BDD Chawl पुनर्विकासासारख्या प्रकल्पाला आर्थिक पाठबळ, निधीचं नियोजन आणि टप्प्याटप्प्याने निधीची उपलब्धता करून देणारे, धडाडीचं नेतृत्व म्हणून अवघ्या महाराष्ट्राला परिचित असलेले उपमुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री माननीय अजित आशाताई अनंतराव पवार यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी मंगलप्रभात लोढाजी, ॲडव्होकेट आशिष शेलारजी, डॉक्टर नीलमताई गोरेजी, डॉक्टर पंकज भोयरजी, राज्यसभा सदस्य मिलिंद देवराजी, विधिमंडळातील आमचे सहकारी सुनील शिंदेजी, सचिन अहिरजी, महेश सावंतजी, कालिदास कोळंबकरजी, सदा सरवणकरजी, माजी आमदार किरण पावसकरजी, अनेक क्षेत्रातले उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण इथं उपस्थित राहिला ते आमचे गृहनिर्माणचे अप्पर मुख्य सचिव असीम कुमार गुप्ता, तसंच मिलिंद शंभरकरजी, मिलिंद बोरीकरजी, आज आवर्जून ह्या कार्यक्रमाला आलेले संभाजीराव झेंडे आणि ज्यांना ज्यांना आज चावी देण्याचा इथं कार्यक्रम झाला ते BDD चाळीतील सर्व लाभार्थी, घरमालक, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आजचा दिवस खरोखरीच अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा दिवस आहे, कारण ज्यावेळेस चाव्या देण्याचा कार्यक्रम होत होता त्यावेळेस आमच्या आई समान, आमच्या मोठ्या बहिणी समान अशा अनेक मान्यवर हे तिथं वडील समान हे चाव्या घेत होते आणि सुरुवातीला तर काही जणांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आले. इतका आनंद आणि समाधान त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत होतं. खूप वर्षाचं स्वप्न होतं, अनेक जण आले, अनेक जण गेले, अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली, परंतु हा प्रकल्प होईल का नाही, काय होईल. आज खरं हे सगळं करत असताना उद्याचा दिवस तर आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, कारण आपल्या भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन उद्या आहे. त्यानिमित्तानं मी सुरुवातीलाच उपस्थित असणाऱ्या तमाम मान्यवरांना, बंधू भगिनींना, महाराष्ट्रातल्या जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आजचा दिवस हा आपल्या वरळीकरांनाच्या दृष्टीने अतिशय ऐतिहासिक आणि आनंदाचा आणि अभिमानाचा अशा प्रकारचा क्षण आहे, कारण अनेक वर्षाचे अथक प्रयत्न, अनेकांनी खस्ता खाल्ल्या, अनेकांनी प्रयत्न केले.
Zee 24 Taas.